अशी मारचाल तेव्हा तुमच्या आखल्या ताळ्यावर येतेल्या.
म्हणून टिहरी सुटली म्हणून तसंच राहा.
अगं तुझ्या माझं खाल्लं ना डेअरी सुटायला, माझ्या माझं खाल्ले.
हा, म्हणूनच सांगते टिहरी सुटली.
तू खाल्ले पिलेले माझ्या माप काढ नको. स्वतः कष्ट करतोय, स्वतः खातोय.
खातोय.
तुझ्या माझं खात नाही, आईचं खात नाही, तुझ्या अख्ख्या खानदानाचं खात नाही.
माझ्या खानदानाकडे कशाला जाता?
हा, मग कशाला तोंड घेऊन लागली बोलायला?
लाड साठ लाड साठ माझ्या खानदानाकडे कशाला जाता?
हा, कशाला बोलायला लागली? एका बुकी सगळं दात घालून पोटात
होय, बुकेट दात घालव तू या.
बुकीत दात घालवतोय. तुमच्या खानदानाची सवय काय दुसऱ्या खानदानाला रक्त पिऊन मोठं व्हायची?
आमच्या खानदानाकडे कशाला जाताय?
हा, मग माझा खात, माझं घर, माझं सगळं मी काय बी ऐकेन.
माझ्या संग लगीन केलंय ना?
तुम्हाला काय खाया पिया कमी पडलं का?
माझ्या संग लगीन केलंय ना? कुठं खानदाना संग माझ्या लगीन केलंय?
हा, तुझा आपूट खानदान माझ्या संग लगीन केलंय, अख्खं खानदान माझ्या मी देत आहे.
माझ्या संग केलंय ना? मी देत आहे का?
हा, तू नको बोलू लय टेंबड्यानं. ग बसन तिथं लागली सारखं नेट करायला.
कुठलं ना तुम्हाला काय कारणच गावत नाही. तेवढंच कारण आहे एक तुम्हाला, दुसरं काय कारण नाही. माझं पैसे दे, माझं पैसे दे. याद लागलं ना म्हणजे बरं, पैसे पैसे करून
याड लागले कुणाला?
म्हणून म्हणलं.
लागले कुणाला? स्वतःलाच लागले, दुसऱ्याला कशी याड लावती? हा, स्वतःला लागले म्हणून तर तीनदा वरडते. खात ऐकला तर त्या माणसाला म्हणते ट्रॅक्टर हलवायचा नाही आणि ट्रॅक्टरच्या मोर मी जाणार आहे, बसणार आहे, बघूच कसा निघतोय. अरे एवढा कशाला अंगात थेटा पाहिजे?
तुमच्या कशाचा थेट आहे?
हा,
तुम्ही बिगर विचारता कसं काय ऐकला खात?
माझा खाता मी ऐकेन नाही तर काय बी करेन.
आ, तुम्हाला माहित होतं ना रानात टाकायचा खात? का माहित नव्हता?
अजिबात टाकायचं नाही.
का टाकायचं नाही?
तुम्हाला टाकून माझं पिकवायला येईल, माझी काय गरज आहे?
आ, हेडायचा का गाव गाव जाऊन आ,
मी गावात हिंडेन नाही कुठं बी हिंडीन, तुला काय केलं ते नाही?
काय करायचं नाही म्हणजे नाव काय परपंच करायचा का?
हा,
असा धिंगाणा करायचा का? लावायचा का?
मला प्रपंच करायचं नाही आणि कुणाकरता कमवून बी ठेवायचं नाही.
मग काय करायचंय? नाव करायचं काय मग?
घरात येऊन बसली म्हणून तू वाटवाट चालू केलंय, जाऊ दे का?
जाऊ दे का म्हणजे?
हा,
तुम्ही नेमकं चालवलंय गाव का खेळ लावलाय तुम्ही?
मी मनाचा मालक आहे, काय बी करेन.
मनाचं मालक आहे म्हणजे काय करणार आहे तुम्ही?
हा, तुझं सांगितलेलं ऐकायला मी काय तुझा गुलाम नाही, काय बैल बिल नाही. तू सांगल तुझा प्रपंच कराय. कुणाची कळ कशी मारायची ना मला आहे चांगली अक्कल.
एक कळ माझी मरणार नाही, जळतंय घर.
जळू दे की, तुझं जळतंय का?
हा,
माझं जळतंय ना?
तिथं आतड तुटतंय घ्या.
कशाला तुटतंय?
कष्ट केलाय आम्ही, तुम्हाला काय नुसतं बोलायला
कशाच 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 कष्ट केलं ग?
म्हणून म्हणलं.
शेणाची पाटी टाकायला लागली तर भांडी फुटतीस आणि तुझं आतडं तुटतंय, कष्ट करते होय?
तुम्ही बसून बसताय आणि हुकूम नुसतं सोडताय.
हा,
तुम्हाला वाटलं नाही का काय? घरातलं करते, बाहेरचं करते, तरी म्हणता काय करते घरात येळभर? आ, तुम्हाला काय प्रत्येक सांगतच बसू का काय केलं काय नाही? काय काम थोडं असतं का घरात?
मला एक सांग.
आ, एक काम करून आणायला तुमचं दिसतंय का?
हा,
येळभर घरात काय करते तुम्हाला माहित आहे का?
काय करते?
आ,
आता कूलर बंद पडला, पंखा बंद पडला, आता झोपायला झाडाची सावली बघत जा. आता घरात उकडत असेल की.
जरा लाजाय शिकावईसा.
स्वतःला नाही ती दुसऱ्याला कशाला सांगते?
परपंच करा शिका. म्हातारा झाला, म्हातारा झाला म्हातारा तरी कळना.
म्हातारा होती नाही तर पाक आज उद्यावर येऊ दे, तुला त्याने घेणं देणं नाही.
आ?
तू तुझ्या पुरतं बघ, दुसऱ्याची माप काढू नको. आणि दुसऱ्याची माप काढून आपण स्वतः महाग झालाय एवढं ध्यानात घे.
कशाची माप काढते ती नव? कशाची? तुम्हाला बोलायचं नाही का काय? का सांगायचं नाही तुम्हाला काय?
काय बोलायची तुझी गरज आहे? तुझी काय बोलायची गरज आहे?
मग काय गरज आहे म्हणजे?
तोंड उचलून तू काय मला आणून देते, सांभाळते, 4 रुपये मला देते.
नाही, सगळ्या बायका सांभाळते त्या नवऱ्यासनी.
हा, तुझ्यासारखी सांभाळत नाही, तुझ्यासारखी फक्त गबाळ कसं येतंय एवढंच बघणार,
तुम्ही एक झालाय नवीन नवीन. हा, गबाळ माझाच आहे माझ्यावर, पुरावर माझा गबाळ आणून शिना.
दुसरं तुम्ही धंदा नाही तर काय?
लेकरं बाळाला घेऊन झुटा आहे तुम्ही. तुमच्या मागं कोण आहे की काय खायला?
मला कोणाला द्यायचंच नाही, तुला बी द्यायचं नाही, लेकराला बी द्यायचं नाही.
आ?
बघितलंय की सकाळचं लेकरू तुझं काय वार धरून बोलतय.
त्यात चुकलं त्याला दिसलं ना डोळ्यांना.
हा, चुकलं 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 चुकलं, तुम्ही सगळे चुकताय, मीच बरोबर आहे.
बोलायला लागलं का? किरायला लागलं काय लगे बोलल्यावर? नवा किरायला लागलं काय लगे तुम्हाला?
काय तुमच्या चुका कशा बरोबर करायच्या मला चांगलं कळतंय.
तुम्ही काय करत नसता, तुम्ही काय करत नसता, तुम्ही असं घराचं वाटोळं करत असता.
हा, तुम्ही असं वरडून वरडूनच बसणार आहे, दुसरा तुमच्याकडे पर्यायच नाही.
हा, तुम्ही असं घराचं वाटोळं.
काय जसं मी ठेवत तसं तुम्हाला राहावं लागणार आहे, याच्यापेक्षा तुमचा इलाजच काय चालत नाही. जसं सांगत तसंच करायचं तरच माझ्या घरात राहायचं, नाही तुमची गरज नाही मला. तीनदा फिनी फिनी लावले, इकड तिकड आलं की खाता ऐकला.
कसा खातोय बघते की कुठं तुकडं मोडायला जातोय तीच बघते आता.
हो, तुझा तुकडा तिकडं तुझी तू.
हा, तुकडं कुठं मोडायला जातोय ती बघते. हा, म्हणून म्हणलं
उद्यापासून तुम्ही माझा माल मका कसं करताय, मी आणलेला बाजार खाताय कसं करताय मी बी बघणारच आहे ना.
कसा आडवा पडतोय तीच बघायचंय मला. कसा करू बघतेच की कसा करू देत नाही.
फुकाटचं तुम्हाला आणून दे, मला बी मस्ती आली का काय?
हा, फुकाटचं लाज वाटली पाहिजे. फुकाटचं बायका पोरासनी फुकाटचं फुकाटचं म्हणताय.
हा,
हा,
बायका पोरांना काम करायचं कळत नाही का? नवऱ्या जीवा फुकाटचं तुकडं तोडताय, तुम्हाला काय वाटत नाही जीवाला? हा, एक सोडून एकला काम करणार, तिघ जण फुकाट खाताय.
कशाला हौस लग्नाची? राहायचं तर गिरला बिगर लग्नाचं.
जा, चल सोडून दिली सकाळी सांगितलं चाप दे तू सोडून जा, राजा कुठं राहील तिथं.
आ? तुमच्या ती सात पिढीला सोडणार नाही, सात पिढीला. आता जा म्हणताय का, सात पिढीला सुट्टी देणार नाही.
सात पिढीचा असंच आमच्या रागात पिऊनच तुम्ही मोठं व्हा.
हा, बस. आणि तुम्ही तुम्ही काय करताय?
हा, आम्ही नाही पेता, आम्ही तुम्हाला खाय घातलं म्हणून आता लागला ना तुम्ही एवढं बडबड करायला आमच्यावर सुटायला.
नाही, तुमची आरती वावळते की तुम्ही घराचं पाक उद उद करा. तुमची आरती वावळते ताट घेऊन मी. आ?
उद्या पत्र येकीन, मला विचारणार पट्ट्याला कोण नाही.
पत्रे खायला चाललाय. परपंचाचं याड आहे का काय?
तुझा बा देखील विचारू शकत नाही.
लेकरा बाळासनी काय करून ठेवायचं ठेवायचं का? तसलं काय आहे का आपला पद्धत?
काय मला पद्धतीने करायचं?
हाय की लागला इकायला बसायला आयुष करायला स्वतःच्या जीवाची.
काय मला करू वाटेल ती करेन.
मनाचा मालक आहे.
मी मनाचा मालक आहे.
म्हणून म्हणलं.
माझी कोण मालक नाही ती काय आणि होय बी तू जाऊ नको.
कोण व्हायला लागलाय असल्या माणसाचं मालक? त्या माणसाला किती जर नीट वाटेवर आणलं तरी वाट सोडून तिसरीकडे पळणारी माणसं आहे ती. ही नीट वाटेवर चालणारी आहे ती बी तवा.
तू जा, नीट वाटणी जा.
नीट वाटणी जा.
वाट कुणीकडं कुणीकडे जाते ही माहित आहे ना? नीट या घरातनं बाहेर निघालं की स्टँडवर जा, स्टँडवर मधनं भाळवणीला जा, तिथनं कोरोली फाट्यावर नीट बापाच्या घरी पोच. नीट वाटणी जा, मधला आतला तुला कुठे येडावाकडा रस्ता दाखवणार.
बापाच्या काय तुमच्या मागं लागून आली काय बापाच्या घरी जायला?
होय की?
आ?
पक्का गुरु तुझा ती शिकवणार आहे. तशी तू इथं उड्या हाणणार.
बापाचं नाव घ्यायचं नाही सांगतीया. तुमची बाद झाली नाटकं. तुम्हाला वाटतं ग बसावं, कुठं नादी लागावं, तिथं तुम्ही जास्त लागलाय करायला. हा.
कोण का बसतंय, कोण नादी लागतंय दिसतंय.
लेकरं बराबरीला आली तरी तुम्हाला कळलं नाही, म्हातारा झाला की आता.
आता मी म्हातारा झालो, तू तरणी झाली, तुला समजू ना.
आ?
लेकरं बराबरीला आली की नवऱ्याला कसं बोलाव, कसं वागाव नवऱ्या संग, घरात कोण आणतंय, कोण बघतंय घरचं.
नाही. नुसता आणून देतोय तेवढा तू.
तुम्हाला सांभाळ तुम्ही म्हणून बसून खाऊन तुम्ही का नाही चोद देऊन लागलाय नेट करायला.
म्हणून देही सुटली.
जेव्हा उपाशी मारचाल तेव्हा तुमच्या आखल्या ताळावर येतील.
म्हणूनच देही सुटली म्हणून बसून खा.
अगं तुझ्या बाजू खाल्लं नाही डेअरी सुटायला, माझ्या बाजू खाल्ले.
हा, म्हणूनच सांगते.
तू खाल्ले पिल्लेले माझ्या माप काढ नको.
देही सुटली.
स्वतः कष्ट करतोय, स्वतः खातोय.
खातोय.
तुझ्या बाजू खात नाही, आईचं खात नाही, तुझ्या अख्ख्या खानदानाचं खात नाही.
माझ्या खानदानाकडे कशाला जाता?
हा, मग कशाला तोंड घेऊन लागली बोलायला?
लाड साटत लाड साटत माझ्या खानदानाकडे कशाला जाता?
हा, कशाला बोलायला लागली? एका बुकी सगळं दात घालून पोटात.
होय, बुकेट दात घालव तू या.
बुकीत दात घालवतोय. तुमच्या खानदानाची सवय नाही दुसऱ्या खानदानाचं रक्त पिऊन मोठं व्हायची.
आमच्या खानदानाकडे कशाला जाताय?
हा, मग माझा खात, माझं घर, माझं सगळं मी काय बी ऐकेन.
माझ्या संग लगीन केलंय ना?
तुम्हाला काय खाया पिया कमी पडलं का?
माझ्या संग लगीन केलंय का? कुठं खानदाना संग माझ्या लगीन केलंय?
हा, तुझा आपूट खानदान माझ्या संग लगीन केलंय, अख्खं खानदान माझ्या मी देत आहे.
माझ्या संग केलंय ना? मी देत आहे काय?
हा, तू नको बोलू लय टेंबड्यानं. ग बसन तिथं लागली सारखं नेट करायला. आहे का कुठं आधार? हा, शिक्की जगायला कसं जगावं लागतं ते.
कशाचा आधार? कशाचा आधार पाहिजे काय?
हो.
कशाचा? काय?
एक.